रामकृष्ण हरी भावांनो, आणि आज तिरुपती बालाजीवरून येण्याचा आपला सहावा दिवस आहे. मस्त तिरुपतीचं दर्शन झालं आणि आता नंतर आपण मंत्रालयामध्ये आलो, म्हणजेच तेलंगणा कर्नाटक बॉर्डरच्या इथे होतो आणि तिथून आता आपण निघालो आहे महाराष्ट्रामध्ये, म्हणजे जाणार आहे कोल्हापूरच्या महालक्ष्मीला. तर तिकडेच निघाले, पण काय आहे, आपली गाडी जरा वेगळीच होती ना, त्यामुळे बाहेरची लोक अशी थांबून थांबून बघत होती. म्हणून म्हटलं चला याचा पण आपण व्हिडिओ काढूयात, कारण काय अशी गाडी यांच्याकडे यांनी पाहिली नाही की काय अशी बघत होते ही लोकं. त्यामुळे म्हटलं चला यांची आपण रिॲक्शन पण शूट करूयात. मग इथून निघालो आम्ही आणि मग कोल्हापूरच्या दिशेने, म्हणजे साधारणपणे साडेचारशे किलोमीटर होतात. आणि रस्त्यात मग काय रपा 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 पाऊस चालू.
मॅप लावतो मॅप. चार किलोमीटर वरून लेफ्ट.
पाऊस पडला. सगळे झोपले, सगळे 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 झोपले. तुटत नाही ना पती, दगडाने पण तुटत नाही, एवढं कठीण असतं ते. अरे ब पलीकडनं भरपूर आहेत.
बारके ते काय खाते
अरे पलीकडे मोठे आहेत, पण ते पडत नाही ना.
असं कसं पडत नाही?
नाही पडत. ए दगडाने पडत नसतं सुशा, ते नसतं नसतं. कौट आपण फोडले ना गो, इथे एवढं मोठं आहे खाली. ए तिकडं लागेल, हो इथे हे बघ इथे. पण ते पडत नाही. तिकडं तिकडं दगड लागेल, नको नको तिकडं लागेल. मग एस टी बंद पाडशील. हा ए बसलेत कौट काढायला. ए आणि त्या येड्यांनी गाडी थांब गाडी थांबवली एवढ्यासाठी, कौट काढण्यासाठी गाडी थांबवली पूर्ण. इकडं कौट काढ, कौटाचं झाड आहे तिथे, कौट काढायला थांबल्यात सगळे, गाडी थांबवून. हा इकडे पवनचक्कीचा प्लांट मी पहिल्यांदा बघितली की पवनचक्की एवढी मोठी असते, एवढा मोठा पवनचक्कीचा प्लॅन आहे हा. आणि हा इकडं आता कर्नाटकमध्ये, आता महाराष्ट्रामध्ये एंटर करतो आम्ही. कर्नाटक महाराष्ट्र बॉर्डरवरती आहे सध्या. आणि आता एक साधारणपणे पन्नास मिनिटानंतर कर्नाटक संपेल आणि मग महाराष्ट्र बाउंड्री चालू होईल. आपण सकाळी निघालो होतो आंध्रामधून, आंध्रानंतर डायरेक्ट तेलंगणा थोडंसं लागलं आणि त्याच्यानंतर कर्नाटक. आणि आता इकडे आता पन्नास किलोमीटर नंतर चालू होईल महाराष्ट्र. आणि मग इथं महाराष्ट्र गेले की बरं वाटेल, कारण की रोज रोज राईस आणि इडली खातोय आम्ही. इडली गाडी आपली, सो आता गाडी आणि आता निघायचं आपण. चला सगळे येतात मध्ये पण, कारण की कौट यांना पडलेलं नाहीये. कसले पवनचक्की
मग काय तिथून निघालो साडेचारशे किलोमीटर असं असं रपा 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 करत डायरेक्ट कोल्हापूरला पोचलो रात्री साडे नऊ वाजता. आणि मंदिर बंद होणार होतं दहा वाजता. पटकन बॅगा ठेवल्या, अंग मस्त फ्रेश वगैरे झालो की लगेच मंदिरात, कारण मंदिर फक्त दोन पावलांच्या अंतरावरती होतं. लगेच महालक्ष्मीच्या मंदिरात गेलो. रात्री अजिबातच गर्दी नाही, मस्त दर्शन करून बाहेर आलो आणि मस्तपैकी मंदिराच्या आवारामध्ये फिरत बसलो आणि एक नंबर दर्शन झाले आपल्याला महालक्ष्मीचं. आता काय आपण शेजारी तिथं राहिलं त्याच्यामुळं उद्या सकाळी पण येऊन परत एकदा दर्शन करायचं आणि मग जायचं ज्योतिबाला. आणि ज्योतिबाचं दर्शन करून मग पुणे. म्हणजे आपल्या सात दिवसाची जी तिरुपती बालाजीची जी ट्रिप होती ती उद्या संध्याकाळी फायनली संपणार. आणि आता मस्तपैकी आपण महालक्ष्मी मंदिराचं दर्शन घेऊयात आणि शांतपणे झोपूयात.
तुळजाभवानी मंदिर. आपण गुड मॉर्निंग आणि सकाळच्या वाजता सहा आणि आता आपली आंघोळ वगैरे झाली आणि आपण काल रात्रीच कोल्हापूरमध्ये पोहोचलो होतो आणि मस्त रात्रीचं दर्शन झालं, कारण की तिकडे समोरच मंदिर आहे बरोबर, कारण की इकडे समोरच असं मंदिर आहे, त्याच्यामुळे मस्त रात्री आल्या आल्या आम्ही दर्शन वगैरे केलं. आणि आत्ता दर्शन वगैरे करून झाल्याच्यानंतर मग आता सकाळ झाली, मग आता आंघोळ वगैरे केली मस्त, आता फ्रेश वगैरे होऊन परत एकदा दर्शन घेऊ आणि नंतर जाऊया ज्योतिबाला आणि ज्योतिबानंतर मग पुणे. म्हणजे फायनली आपली सात दिवसांची ट्रिप व्यवस्थित झालेली आहे. म्हणजे आज आपण पुण्याला पोहोचतो. सो आत्ता निघतोय आम्ही, म्हणजे आवरून वगैरे निघतो, पटापट आवरतो सगळ्या गोष्टी आणि आवरल्याच्या नंतर मग निघतो.
ज्योतिबाला. महालक्ष्मीचं तर दर्शन झालेलंच आहे आपलं रात्री आणि खूप सुंदर दर्शन झालं, काहीच गर्दी वगैरे काहीच नव्हती. सो अतिशय मस्त वगैरे असं दर्शन झालं, अजिबातच गर्दी नव्हती. फक्त आम्ही अकरा लोक म्हणजे आपण जी फॅमिली आलो तेवढेच होतो, कारण की रात्री आम्ही रात्री साडेनऊ पावणे दहाला गेलो होतो मंदिर बंद होण्याच्या वेळेस. सो काहीच गर्दी नव्हती. मग जरा पटकन आवरलं वगैरे, दर्शन वगैरे केलं. आत्ता वाजतायत सहा, आत्ता पण आंघोळ वगैरे झाली, जस्ट उजेड पडला आहे. आणि परत एकदा आता काही गर्दी दिसत नाही, आरतीचा वगैरे आवाज येतोय. सो परत एकदा जाऊन दर्शन वगैरे करतो आणि ते नंतर जात निघतो ज्योतिबाला. सो चला आवरूयात पटकन आणि पुढच्या प्रवासाला निघूयात. आता कोल्हापूरमधून निघालो होतो आम्ही आणि आता चाललोय ज्योतिबाला. सो ज्योतिबा इथून साधारणपणे एक तास लागतोच, सो जाऊन पोहोचतो लगेच. सो आता चला निघूयात. आत्ता आपण आलेलो आहोत ज्योतिबाच्या मंदिरामध्ये आणि आता आपण ज्योतिबाचं दर्शन घेऊयात. आत्ता पोहोचलोय, वाजतायत साडेआठ. सकाळी पहाटे परत महालक्ष्मीचं दर्शन केलं, आता दख्खनचा राजा ज्योतिबाचं दर्शन आणि मग पुणे. तुम्हाला दाखवतो ज्योतिबा. सकाळी मस्त धुकं वगैरे पडलं इकडे, मस्त धुकं पडलंय, गार वारं सुटलंय.
जांगडी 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 की जांगडी जांगडी झोपली जांगडी झोपडी जांगडी झोपडी.
पुढे किती पळत पळत. आय चिकू फुकू, आ चिकू फुकू. हा बसलं तिकडे. वाय चिकू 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 मुकू चिकू मुकू. मस्त ज्योतिबा सकाळी सकाळी. हो इकडून जायचंय. मेन मंदिर हेच आहे दख्खनचा राजा. अरे इथून लाईन होती, इथून वरतून जावं लागतं सुशू, इथून वरून जावं लागतं, इथून इकडून जायचंय, तेच मी म्हटलं. ज्योतिबा दर्शन पासून हे मेन डोर.
बाटली आणली का कोणी?
कशाची
लघवीला गेल्यावर हात पाय धुतले.
नाही, इथून वरून जाऊ शकतो. बंद केलं काय नाही
पाणी असेल की इथे कुठं? पाणी पाणी पाणी.
पुढून ना.
नळ आहे का तिथं पाणी?
हा कशाला काय करायचं तुला पाणी?
मंदिरात जायच्या आधी हात पाय धुवायचे असतात रे.
मग तू येताना घेऊन नाही आला का, धुवून नाही आला का? पाय धुवायला चाल, मंदिर इकडे आहे, हात पाय धुवायला. इथं महाग आहे. हा इथं महाग असणार साहजिकच आहे.
अरे ऐंशी रुपयाचे छटा.
हा मग इथं स्वस्त.
कुठे या झाडाच्या मागं हो, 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 दिसला का?
कुठल्या झाडावर?
हा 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 हा.
काय सुंदर मोर आहे. बापरे.
ए, मला पैसे द्या सगळे.
एक हा द्या द्या वहिनीला पैसे द्या.
फोटो काढ तुझ्या.
फोटो तू पण काढ की.
काढला मी, चालू केलाय.
कसला भारी आहे.
मस्त मोर आहे.
हा, ते मिठाचं ते.
इथं इथं इथं. हो का?
पाच वर्ष झाली एवढ्या वया भरल्या.
अबो, भारी लिहिलंय, कमेंट भारी लिहिलेत.
ते डॉक्टर वगैरे हो का? डॉक्टर सगळे.
मिस्टर डॉक्टर, सगळे डॉक्टरच दिलेत.
अरे बाप.
रिव्ह्यू आहेत एकदम आणि सगळे रिव्ह्यू मराठीत लिहिले त्यांनी.
मराठीत, बऱ्यापैकी मराठीतले.
पल्लवी मिरजकर, मुंबई, अप्रतिम चव, उत्तम सेवा. हा, भारी लिहिले.
ते वरच म्हणावाच लागेल रामकृष्ण हरी, त्याच्यावरूनच सगळं,
अरे संपली काय? एकच नंबर. <laughs>
तिथंच सगळं मिटून जात. होय.
मग मस्त रिव्ह्यू. कुठं लिहितो? जागा नाही त्याच्यावर.
आहे की जागा करू.
इथं पुढंच लिहिणं म्हणजे दिसतो तो. प- इ- इकडे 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 सगळ्यात शेवटी, नाही तर सगळ्यात पहिलं.
इथं पण पान होतं की सगळ्या पहिल्या पानावर.
मध्ये नको.
ही ही कर की.
हा, इथे लिही.
ठीक आहे.
आहे हो की, इथं लिही, जागा आहे तेवढ्यात.
या वय भरल्या, आज आणायची आहे वय.
लिही.
काल भरल्या.
<laughs> हा का?
नाहीतर इथं लिही.
हा, आली इथं मस्त अरे हो, छान पैकी.
हा.
मस्त रिव्ह्यू.
तारीख सतरा जुलै.
चलो.